आता हे करूया. आता त्या पद्धतीने आता हालचाल झाल्या. आता रेग्युलर हालचाल बसलो. जागा बसूया काय?
हो, थांबा थांबा थांबा, फक्त हां, यांच्यासोबत सोबत जावा की तुम्ही. ए.
2, 3, 4, पर्वतासन, अष्टांग योग, 6, 7, 8, 9 आणि 10 या पद्धतीनं. लक्षात आलं? प्रत्येक सूर्यनमस्कारामध्ये विविध आसनांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि त्या आसनांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे का तर त्याचा आपल्याला शरीराला सर्वांग फायदा व्हावा यासाठीच. आता तुम्हाला लक्षात आलेलं आहे सूर्यनमस्कार. सर आता इकडे जरा असं फिरवा, असा पूर्ण.
ओके.
1, 2, 3, हळूवार श्वास घेत, 4, साईडला हात घे, साईडला हात घे, हात साईडला, हा हा, 5, बोटावर नाही हातावर, हा पूर्ण हात टेक, हा, 6, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. पूर्ण मूळ स्थितीत. ठीक आहे, छान प्रयत्न करतोय अजूनही.
म्हणा ना सर, मोठ्यानं म्हणा ना जरा.
हा हा.
जोरात. जोपर्यंत थांबायला सांगत नाही तोपर्यंत वाजवायचे. जोरात. आपले जे तळ हात आहेत ते तळ हातावर आपल्या पूर्ण शरीराचे ॲक्युप्रेशर पॉइंट्स आहेत. तो जितके जोरात तो त्यामुळे आपल्याला उत्साह वाटेल. हा प्रकार टाळ्या वाजवणं हा प्रकार उत्साहवर्धक आहे. तो उत्साह वाढवण्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. Stop. Nose, show me your nose.
Nose, show me your nose.
शिकरायचं नाही. Head, show me your hair. Hair, not head. हेडच्या वरच हेअर आहे. हेअर आणि हेड हे लक्षात घ्या. Show me your hand. Show me your hands. दोन्ही हात, hands. Show me your hands down. Show me your left hand. Left hand. Left hand. Left hand. Hands down. Show me your right hand. Right hand.
Right hand.
Hands down. Hands up. Hands down. बैठ के बैठ जाओ. Hands up. ए म्हातारे आहेत का? ए पटकन बस की. Hands down. ताट बसायचं आहे. Hands up. Hands. Ears, not eyes. Ears, not hair. Ears. Ears.
Show me hair, hair. Show me head. बघा, हेड डोकं, हेअर केस, इयर कान. पहिली, दुसरी, तिसरी हे चौथी, पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांच्याकडे बघून शिकणार आहेत. त्यामुळे चौथी, पाचवी, सहावी, सातवी हे शिक्षक असणार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही अचूक करा. Show me your shoulders, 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 shoulders.
पूर्ण श्वास भरून घेत पाठीमागे झुकायचं आहे. जेवढं जाता येईल तेवढं जायचं आहे हळूवार. हा, श्वास सोडत 2, श्वास सोडत खाली यायचं आहे. 3, डावा पाय पाठीमागे घ्यायचा आहे, उजवा पाय दुमडायचा आहे, दुमडायचा आहे आणि छाती जवळ ठेवायचा आहे. सरांची कृती बघा.
हे बोल नका. तिरकी तिरकं वाय जर पाय लागत असतील तर.
पाय लागत असतील तर एकमेक तिरकं व्हायचं जरा असं, त्यामुळं हा 3, पर्वतासन, छान पर्वतासन झालेलं आहे. 4, अष्टांग योग, शरीराचे 8 अंग टेकलेले आहेत. 5, भुजंगासन, दोन्ही हातावरती आपला तोल संपूर्ण सावरायचा आहे. आणि सरांचा पाठीचा कणा बघा कसा सापासारखा झालेला आहे, फडी काढलेली आहे. या पद्धतीने पूर्णपणे बॅलन्स घेत हळूवार श्वास घ्यायचा आहे, हळूवार श्वास सोडायचा आहे.
खांदे माग घ्या, खांदे माग घ्या, खांदे असे वर मानेजवळ घेऊ नका, खांदे माग घ्या.
6, 7, 8, 9 आणि पूर्ण 10. ठीक आहे.
Shake your hands. Stop. Hands down. Hands up. Clap your hands. Clap your hands. Clap. Clap your hands.
Stop. Show me your eyes. Eyes. Show me your eyes. Show me your forehead. Forehead. Show me your forehead. त्या सूचनांच्याकडे पण लक्ष द्या. Show me your forehead. Show करायचंय म्हणजे दाखवायचं आहे, बडवायचं नाही कपाळ. आताच.
चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी, फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी, वाऱ्यासंगे नाचू.